नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा राजकीय GuRuGanniBaba आपल्या समोर आहे. पुन्हा एकदा नवीन विषय, नवीन चर्चा. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे महाराष्ट्राचा कल आज कुणाकडे. परंतु विषयाला सुरुवात करण्यापूर्वी जे माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आलेले आहेत त्यांनी पटकन माझ्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि जरी माझे व्हिडिओ मोठे असले तरीही राजकारणातील बारकावे समजून घेण्यासाठी पूर्ण व्हिडिओ जरूर पहा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की महाराष्ट्रामध्ये नक्की पारडं कुणाचं जड आहे, आज महाराष्ट्राचा कल कुणाकडं आहे, युतीकडं आहे की आघाडीकडं आहे. परंतु हा विषय पाहत असताना आपल्याला मागील तीन महिन्यात ज्या घडामोडी, ज्या घटना घडलेल्या आहेत या सविस्तरपणे पाहणं आवश्यक आहे. आणि जेव्हा मी तीन महिन्यापूर्वीचा विचार करतो तेव्हा तीन महिन्यापूर्वी लोकसभा दोन हजार एकोणीससाठी निवडणुकीचं वातावरण तापलेलं होतं. सर्व पक्ष आपल्या आपल्या पद्धतीने तयारीला लागलेले होते आणि त्यानंतर काही दिवसांनी सगळ्यात आधी आघाडीची घोषणा झाली. त्यावेळेस युतीची घोषणा झालेली नव्हती आणि कॉंग्रेस आणि राष्ट्रवादी कॉंग्रेस यांनी आघाडी करून बाजी मारल्याचं चित्र महाराष्ट्रामध्ये दिसत होतं. साधारण तीन महिन्यापूर्वी माझ्या मते महाराष्ट्राचं पारडं हे आघाडीकडे झुकलेलं होतं आणि मला जर टक्केवारीमध्ये विचारलं तर पंचावन्न ते साठ टक्के मी आघाडीला दिले असते आणि चाळीस ते पंचेचाळीस टक्के हे विरोधी पक्षांना दिले असते. परंतु मित्रांनो, मधल्या काळामध्ये नक्की काय काय घडलं? नुकतीच अकरा मार्च दोन हजार एकोणीसला आचारसंहिता लागली, परंतु त्यापूर्वी आपण आघाडीचं नक्की काय चाललं, म्हणजे आघाडी झाल्यापासून त्यांनी काय काय केलं. सगळ्यात सुरुवातीला जागा कोणी किती वाटून घ्यायच्या याबाबत पक्षीय खलबतं सुरू झाले. दोन्ही पक्षांनी बऱ्याचशा बैठका घेतल्या आणि त्यामधून जागा कोणी कोणत्या घे किती घ्यायच्या हे फायनल झालं. नंतर मतदारसंघ कोणते कोणाला सोडायचे यासाठीही बऱ्याचशा बैठका झाल्या, परंतु आघाडीमध्ये सोबत कोणाला घ्यायचं याच्यावरून बरेचसे मतभेद होते. काँग्रेसला वाटत होतं की वंचित आघाडीला सोबत घ्यावं आणि राष्ट्रवादीला वाटत होतं मनसेला सोबत घ्यावं आणि यावरून या मतभेदाच्या पार्श्वभूमीवर एकमेकांनी एकमेकांच्या समोर ते प्रस्ताव मांडले होते. परंतु काँग्रेसचा प्रस्ताव राष्ट्रवादीने मंजूर केला नाही आणि राष्ट्रवादीचा प्रस्ताव काँग्रेसने मंजूर केला नाही. त्यामुळं वंचित आघाडी किंवा मनसे हे दोन्ही कॉंग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीसोबत येऊ शकलेले नाहीयेत. मनसेने लोकसभा निवडणुकीमधून माघार घेतली आणि वंचित आघाडी स्वतःचे स्वतंत्र उमेदवार देऊन निवडणूक लढवत आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसला जे मतदारसंघ आले होते वाटून, त्यामध्ये पवारसाहेब जे राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वे सर्व आहेत, त्यांनी मागील काही दिवसांमध्ये उलटसुलट विधाने, म्हणजे सुरुवातीला स्वतः माढ्यामधून लढणार असं म्हणले, काही दिवसांनी माढ्यामधून माघार घेतली. आधी म्हणले की पार्थ पवार हे मावळमधून लढतीलच याची काही खात्री नाही आणि शेवटी पार्थ पवार यांची उमेदवारी जाहीर केली. त्यानंतर माढ्यामधील त्यांचे दिग्गज जे स्टँडिंग खासदार होते त्यांचे सुपुत्र रणजितसिंह मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली आणि ते भाजपवासी झाले. तसेच अहमदनगरमधील जी जागा होती ती काँग्रेसला हवी होती. काँग्रेसचे सुजय राधाकृष्ण विखे पाटलांचे पुत्र सुजय विखे पाटील यांना ती लढवण्याची इच्छा होती, परंतु सामंजस्याच्या बैठका झाल्या नाही आणि राष्ट्रवादी काँग्रेसने नगरची जागा काँग्रेससाठी सोडली नाही आणि मग शेवटी सुजय विखे पाटील यांनीही भाजपचा रस्ता धरणं पसंत केलं. मित्रांनो, त्याचप्रमाणे काँग्रेसमध्ये नक्की काय चाललंय, तर नुकतीच काँग्रेसचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि सध्या लोकसभेत खासदार असलेले अशोक चव्हाण साहेब यांचा एक ऑडिओ व्हायरल झालेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी त्यांची हतबलता आपल्या सर्वांनी आपण ऐकलेली आहे. म्हणजे मीच आता राजीनामा देण्याच्या मनस्थितीत आहे अशा प्रकारचं विधान त्यांच्याकडून झालेलं आहे. त्यानंतर काँग्रेसचा जर विचार केला तर काँग्रेसची जी महाराष्ट्रामधली उमेदवारांची यादी जाहीर झाली त्यामध्ये उमेदवार बदलीची नामुष्की काँग्रेसवर आलेली आहे. तसेच जे स्टँडिंग खासदार दो म्हणजे दोनच संख्या आहे महा महाराष्ट्रामध्ये काँग्रेसच्या खासदाराची, पैकी एक पुन्हा लढत आहेत आणि राजीव सातव यांनी पक्षहिताचं कारण देऊन हिंगोलीमधून माघार घेतलेली आहे. तसेच आपण जर हे पाहिलं की त्यांचे माढ्यामधील जिल्हाध्यक्ष जे माढा लोकसभा मतदारसंघात येतात आणि सोलापूरचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष असलेले रणजितसिंह निंबाळकर साहेब यांनी पण भाजपचा रस्ता धरलेला आहे. तसेच औरंगाबादची जी उमेदवारी जाहीर झाली सुभाष झांबर यांना, तर या उमेदवारीवरून काँग्रेसचे औरंगाबादचे जिल्हाध्यक्ष असलेले अब्दुल सत्तार साहेब हे नाराज झाले आणि त्यांनी काँग्रेसच्या पक्ष कार्यालयामधील खुर्च्या, माईक सिस्टीम वगैरे सर्वच घेऊन गेले आणि काँग्रेसचा राजीनामा पण देऊन टाकला. म्हणजे अशा पद्धतीने एकंदरीत कुठेतरी गोंधळाची परिस्थिती आघाडीमध्ये मागील महिन्या दोन महिन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. आणखीही सांगलीच्या जागेवरून तिढा चालूच आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेला त्यांनी सोबत घेतलेलं आहे. राजू शेट्टींना एक जागा सोडलेली आहे, परंतु दुसरी जागा त्यांना सांगलीची द्यायची असं चाललेलं आहे, परंतु तेथील वसंतदादाचे कुटुंबीय नाराज झालेले आहेत आणि त्यांनी तेथील काँग्रेसच्या सर्व पदांचा राजीनामा देऊन टाकलेला आहे. म्हणजे सांगली नक्की कोणी लढवायची यावर आणखी पण एकमत झालेलं नाही.
म्हणजे अशा प्रकारचा गोंधळ आघाडीमध्ये सुरू असताना मागील दोन अडीच महिन्याचा जर विचार केला तर युतीचं नक्की काय चाललेलं आहे. दोन महिन्यापूर्वी भाजप वेगळी होती आणि शिवसेना वेगळी होती. दोघे दोन्ही पक्ष स्वबळाची भाषा करत होते. मधल्या काळामध्ये अमित शहा स्वतः दोन वेळेस मातोश्रीवरती आले, देवेंद्र फडणवीसांनी शिष्टाई केली आणि शिवसेना आणि भाजप यांची बहुचर्चित युती घडून आली. युती घडून आल्यानंतर नेत्यांमध्ये जरी युती घडली असली तरी कार्यकर्त्यांचं मनोमिलन झालेलं आहे का? तर जेव्हा युतीची घोषणा झाली होती तेव्हा कार्यकर्त्यांचं नक्कीच मनोमिलन झालेलं नव्हतं आणि त्याची रिॲक्शन मी स्वतः सोशल मीडियामधून पाहिलेली आहे. तात्काळ युतीच्या मुख्य नेत्यांनी म्हणजे स्वतः मुख्यमंत्री आणि आदित्य उद्धवसाहेब ठाकरे यांनी संयुक्त सभांना सुरुवात केली आणि याची सुरुवात त्यांनी उत्तर महाराष्ट्रातून केली. उत्तर महाराष्ट्रामध्ये एक सभा घेतली, त्यानंतर मराठवाड्यामध्ये एक सभा घेतली आणि दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी एकत्र सभा घेऊन त्यांच्या दोन्ही कार्यकर्त्यांच्या मनोमिलनासाठी पुरेपूर प्रयत्न करताना आपण पाहिलं. त्यानंतर नुकताच चोवीस तारखेला कोल्हापूर येथे प्रचंड मोठी सभा घेऊन युतीने स्वतःचं शक्ती प्रदर्शन केलं आणि प्रचाराचा शुभारंभ देखील केलेला आहे. तसेच प्रचाराच्या शुभारंभाच्या नंतर बऱ्याचशा विभागांमध्ये उमेदवारींवरून काही वाद होते, जसं की जालन्यामध्ये खोतकर जे शिवसेनेकडून आहेत आणि दानवे जे तेथील खासदार आहेत, या दोन्ही नेत्यांमध्ये मतभेद होते. दोघांनाही वाटत होतं आपण लढावं, परंतु सामंजस्याने त्यामधून त्यांनी मार्ग काढला. आणि असंच अन्य ठिकाणीही बऱ्याचशा मतदारसंघामध्ये आणखी काही मतभेद आहेत. काही ठिकाणचे मतभेद युतीचे समन्वयक नेमून, म्हणजे युतीने एक चांगली गोष्ट केली आहे ती अशी की विभागवार समन्वयक दोन्ही पक्षांनी नेमलेले आहेत. शिवसेनेचा एक समन्वयक आणि भाजपचा एक समन्वयक, आणि यासाठी कोकणासाठी वेगळे समन्वयक, मुंबईसाठी वेगळे, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ यासाठी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे समन्वयक नेमण्याचं काम आणि या माध्यमातून जिथं कुठं वाद उद्भवतील त्या वाद शमवण्याचं काम युती सध्या करताना दिसत आहे. सगळे वाद संपलेत अशातला काही भाग नाहीये, परंतु वाद कमी होत आहेत हे मात्र नक्की आहे. आणि मग ह्या मधल्या दोन महिन्याचा जेव्हा आपण सर्व लेखाजोखा पाहतो तेव्हा, आणि काल जे सर्वे आले एबीपी न्यूज आणि नेल्सनचे, यामध्ये युतीला त्यांनी अडोतीस जागा दिलेल्या आहेत आणि आघाडीला त्यांनी फक्त अकरा जागा दिलेल्या आहेत. मित्रांनो, ह्या सर्व घडामोडींचा परिणाम नक्कीच मतदारांवरती होतो आणि आघाडी ज्यांनी स्वतःची आघाडी घोषित करून जो प्रचारामध्ये पुढाकार घेतला होता ती कुठंतरी मागं पडली असं मागच्या दोन महिन्यामध्ये आपल्याला दिसतं. आणि मला जर आज विचारलं की नक्की कोणाचं किती पारडं जड, तर आजच्या घडीला युती ही जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर टक्के आणि आघाडी ही पंचवीस ते तीस टक्के एवढंच पारडं आहे असं मला वाटतंय. येणाऱ्या काळामध्ये मागील काही घटनांवरून हे दो दोन्ही विरोधक काय बोध घेतात आणि पुढच्या चाली कशा रचतात यावर अवलंबून आहे की कोणाचं पर्सेंटेज वाढणार आहे. आणि आजच्या सध्याच्या स्थितीवरून आणि कालच्या सर्व सर्वेंवरून मला असं वाटतंय की दोन हजार चौदाची पुनरावृत्ती कदाचित महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा होऊ शकते, कारण आघाडीमधला गोंधळ थांबायला तयार नाही आणि युती ही समन्वयाने पुढे जात आहे. लवकर निघा, सावकाश जा आणि वेळेत पोचा. आघाडी ही लवकर निघाली होती, परंतु सावकाश जाण्यामुळे त्यांचा गोंधळ झाला आणि रस्त्यामध्ये थांबूनच ते बहुतेक चर्चा करत उभा राहिले, त्यामुळे ते मागं पडलेत असं चित्र आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसणार आहे की नक्की पुन्हा एकदा ते या गोष्टीमधून धडा घेऊन नक्की काय करतील. आजच्या पुरतं इतकंच थांबतो. धन्यवाद.